नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 4 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अयोध्येतील महर्षी वाल्मिकी विमानतळाचे उद्घाटन कोणी केलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. पुनर्विकसित अयोध्या रेल्वे स्थानकाचे उद्घाटनही या ठिकाणी केलेले आहे आणि त्या ठिकाणाहून 2 अमृत भारत एक्सप्रेस आणि 6 वंदे भारत एक्सप्रेस या दोन्ही प्रकारच्या गाड्यांना या ठिकाणी हिरवा झेंडा सुद्धा या स्टेशनवरून दाखवण्यात आलेला आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर अयोध्या रेल्वे स्थानक ज्याचं नाव काय बदलून ठेवलं हे सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? राष्ट्रीय युवा पुरस्कार 2024 या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बिसाठी भारत असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? बिसाठी भारत असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी राष्ट्रीय युवा पुरस्कार 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त 12 जानेवारी रोजी पाळल्या जाणाऱ्या 27व्या राष्ट्रीय युवा दिवसादरम्यान maharashtra तील नाशिक या ठिकाणी हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. तर पर्याय क्रमांक डी, बिसाठी भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काल व्हिडिओमध्ये माझ्याकडून थोडीशी या ठिकाणी चूक झालेली आहे, मिस्टेक झालेली आहे, ती या ठिकाणी करेक्शन करून घ्या. CISF म्हणजेच काय म्हणता येईल, सेंट्रल इंडस्ट्रीयल सेक्युरिटी फोर्स, त्याचे जे काही डिरेक्टर जनरल आहेत, महासंचालक आहेत, त्यांचं नाव काय आहे? नीना सिंग असं त्यांचं नाव आहे. आणि CRPF काय आहे? सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, त्याचे जे काही डिरेक्टर जनरल आहेत त्यांचं नाव काय आहे? अनिश दयाल सिंग असं त्यांचं नाव आहे. याच्यामध्ये मला थोडंसं या ठिकाणी कन्फ्युजन झालं होतं, काही हरकत नाही, करेक्शन करून घेऊ शकता. या ठिकाणी पहिलाच प्रश्न होता पुरस्कारांबद्दल, तर आपण लगेच वेगवेगळ्या नवीन पुरस्कार जाहीर करण्यात आलेल्या प्रश्नांवरती चर्चा करूया. जसं की वन्यजीव संरक्षण पुरस्कार 2023 हा भेटला आहे जम्मू आणि काश्मीरच्या आलिया मीर या व्यक्तींना. हा प्रश्न ऑलरेडी एक्झामला विचारण्यात आलेला आहे. दशकातील व्यावसायिक नेता पुरस्कार भेटला आहे कुमार मंगलम बिर्ला यांना. प्रतिष्ठित प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार देण्यात आला आहे राज सुब्रमण्यम यांना. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2023 देण्यात आला आहे आशा भोसले यांना. ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया देण्यात आला आहे रतन टाटाजी यांना. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार 2023 देण्यात आला आहे अलेसेंड्रा कोरोप यांना. UKचा member of the Order of British Empire हा देण्यात आला आहे डॉक्टर MN Nandkumar यांना.
फ्रान्स देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात आला आहे एन चंद्रशेखरन यांना. 13वा भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार 2023 योगी आदित्यनाथ. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2023 जॉर्जी गोस्पोडिनोव आणि 57 क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार दामोदर मावजो. जसं की तुम्हाला माहीत आहे, 99 रुपयाची जी काही आपली इयरबुक या ठिकाणी लॉन्च झाली आहे, जानेवारी 2023 ते डिसेंबर 2023 या संपूर्ण 12 महिन्याची वन लाईनर फॉर्मॅटमध्ये असलेली इयरबुक आपली लॉन्च झाली आहे. तुम्हाला 99 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. 9673058600 या मोबाईल नंबरला 99 रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बऱ्याच जणांचं या ठिकाणी मत काय येते की सर याच्यातले आम्हाला थोडेसे सॅम्पल पेजेस दाखवू शकता. या ठिकाणी पहा, जुलै 2023 या महिन्यातील 150 चालू घडामोडी प्रश्नांचा हा पेज आहे. अशा प्रकारचे तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये क्वेश्चन या ठिकाणी PDF मध्ये दिले जाणार आहेत, इयरबुकमध्ये दिले जाणार आहेत. याच्यामध्ये काय असणार आहे, जसं की पहा, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, maharashtra कृषी दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर लगेच त्याचा आन्सर काय, 1 जुलैला. तशाच प्रकारे पहा, या ठिकाणी स्पेशल ऑलिम्पिक वर्ल्ड गेम्समध्ये भारताने किती पदके जिंकली आहे, तर 202 पदके. त्याच्यानंतर 10व्या नंबरचा प्रश्न पहा, GST दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे, तर 1 जुलैला. अशा प्रकारे या ठिकाणी काय असणार आहेत, वन लाईनर क्वेश्चन फॉर्मॅट असणार आहे, क्वेश्चन आणि आन्सर, ऑप्शन या ठिकाणी नाही. जेव्हा आपण वन लाईनर क्वेश्चन पाठ करतो तेव्हा प्रश्नांची संख्या, प्रश्नांची प्रॅक्टिस सुद्धा या ठिकाणी जास्त होते. पहा, या ठिकाणी दुसरे अजून तुम्हाला एक्झाम्पल दाखवलं आहे, महत्त्वाच्या शिखर परिषदा 2023 याच्यावरील प्रश्न. या ठिकाणी सुद्धा आपण वन लाईनर फॉर्मॅट यूज केला आहे. जसं की पहिलाच प्रश्न काय आहे, 17वी G20 शिखर परिषद 2022 कुठे झाली, तर इंडोनेशिया या ठिकाणी. 18वी क्रमांकाची आवृत्ती कधी झाली, 2023 मध्ये. कुठे झाली, आपल्या प्यारा भारतामध्ये. 2024 मध्ये कुठे होणार आहे, तर ब्राझील देशामध्ये. अशा प्रकारचे काय असणार आहेत हे प्रश्न असेल वन लाईनर फॉर्मॅटमध्ये. अजून एक एक्झाम्पल घेऊया, 11व्या नंबरचा प्रश्न पहा, COP 27ची आंतरराष्ट्रीय हवामान परिषद कुठे आयोजित करण्यात आली, इजिप्त या ठिकाणी. आणि COP 28चं यजमानपद कोणाकडे आहे, तर UAE या देशाकडे. अशा प्रकारची ही सखोल माहिती तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. कोणत्याही एक्झामची तयारी करा, 100% बरेच प्रश्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून फसणार आहेत एक्झाममध्ये. मी परत एकदा सांगतो, किंमत फक्त 99 रुपये आहे, जास्त विचार करण्याइतकी किंमत नाहीये, जास्तीत जास्त याचा फायदा घ्या. आणि मोबाईल नंबर आहे 9673058600, Suhas Bhise असं नाव येईल. पेमेंट करा, कमीत कमी अर्धा एक तास वाट बघा, तुम्हाला या ठिकाणी PDF provide केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनचे नवीन CMD म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रवींद्र कुमार त्यागी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रवींद्र कुमार त्यागी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनचे नवीन CMD म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. जसं की केंद्रीय अन्वेषण ब्युरोचे सहसंचालक या ठिकाणी बनले आहेत प्रवीण मधुकर पवार. भारताचे मुख्य माहिती आयुक्त बनले आहेत हिरालाल समरिया. कोटक महिंद्रा बँकेचे MD आणि CEO बनले दीपक गुप्ता. UN auditor पॅनलचे उपाध्यक्ष बनले आहेत गिरीशचंद्र मुर्मू.
फिक्कीचे नवीन अध्यक्ष बनलेत अनिश शहा. भारतीय वनीकरण संशोधन शिक्षण परिषदेचे महासंचालक बनले आहेत कांचन देवी. BSEचे नवीन अध्यक्ष बनले आहेत प्रमोद अग्रवाल. राजस्थान विधानसभेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत वासुदेव देवनानी. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत डॉक्टर अरविंद पनगरिया आणि पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनचे नवीन CMD बनले आहेत रवींद्र कुमार त्यागी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. नॅशनल स्टॉकनुसार एक्सचेंजच्या अहवालानुसार जवळपास 1.5 कोटी गुंतवणूकदारांसह अव्वल राज्य कोणते आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. जे काही इन्व्हेस्टरची जी काही संख्या आहे, क्वांटिटी आहे, ती सगळ्यात जास्त कोणत्या राज्यातून आलेली आहे? तर maharashtra राज्यातून. ही गोष्ट तुम्हाला बिलकुल विसरायची नाहीये. लगेच आपल्या राज्याबद्दल आपण चर्चा करूया. आपल्या राज्याची स्थापना झाली 1 मे 1960ला. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. या ठिकाणी 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारतातील फूड पार्कमध्ये 2 अब्ज डॉलर गुंतवणुकीची प्रक्रिया कोणत्या देशाने सुरू केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, युनायटेड अरब इमिरेट्स UAE हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. पहिले फूड पार्क कांडला जवळील जमिनीवरती उभारले जाण्याची शक्यता आहे, जिथे गुंतवणूकदार स्थानिक लोकांसोबत करार शेती व्यवस्था करू शकणार आहेत. करार शेती, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणता येईल कॉन्ट्रॅक्ट बेस्ड फार्मिंग असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तर पर्याय क्रमांक ए UAE या देशाने 2 अब्ज डॉलर गुंतवणुकीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली आहे भारतातील फूड पार्कमध्ये. लगेच आपण UAE बद्दल चर्चा करूया. फुल फॉर्म आहे युनायटेड अरब इमिरेट्स, संयुक्त अरब अमिराती असं मराठीमध्ये म्हणता येईल. नवीन अध्यक्ष झाले आहेत मोहम्मद बिन जायद अल न्याहन आणि नवीन पंतप्रधान झालेले आहेत मोहम्मद बिन राशिद अल मखतूम. राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. नॅशनल स्ट्रीट फूड फेस्टिवल 2023 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी दिल्ली या ठिकाणी नॅशनल स्ट्रीट फूड फेस्टिवल 2023 organise करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवा. भारतातील पहिली फक्त मुलींची किंवा सर्व मुलींची सैनिक शाळा टिंबटिंबमध्ये सुरू झालेली आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वृंदावन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर वृंदावन या ठिकाणी भारतातील पहिली सर्व मुलींची किंवा फक्त मुलींची सैनिक शाळा या ठिकाणी ओपन करण्यात आलेली आहे. लगेच काय करूया मग आपण, ज्या काय प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत भारतामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की देशातील पहिले दिव्यांग क्रीडा केंद्र उघडण्यात आलं मध्य प्रदेशमध्ये.
जातीय आधारित सर्वेक्षण जारी करणारे पहिले राज्य बिहार. भारतातील पहिला अंडरवॉटर रोड बोगदा मुंबई. देशातील पहिला नॅनो लिक्विड DAP plant Gujarat. देशातील पहिले नौदल शौर्य संग्रहालय उत्तर प्रदेश. पहिला उभा पवन बोगदा हिमाचल प्रदेश. कृषी न्यूज मॉनिटरिंगसाठी भारतातील पहिले AI सोल्युशनचे नाव काय आहे? तर ॲग्रिकल्चरल 24/7. समान नागरी संहिता स्वीकारणारे पहिले राज्य उत्तराखंड. देशातील पहिला telecom centre of excellence Uttar Pradesh. जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री एडकोप हरियाणा आणि भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिक शाळा वृंदावन या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, जागतिक ब्रेल दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, याच दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी 4 जानेवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो जागतिक ब्रेल दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. अंध बांधवांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी अंधांच्या आयुष्यामध्ये प्रकाश आणणाऱ्या लुई ब्रेल यांचा या ठिकाणी जन्म झाला आहे. लुई ब्रेल यांनीच ब्रेल लिपीला जन्म दिला, त्यामुळे आजही अंध व्यक्तीने या ठिकाणी लिहिता येऊ शकतं, वाचता येऊ शकतं आणि या ठिकाणी अंध व्यक्तीसुद्धा आपले बांधवसुद्धा या ठिकाणी काय होत आहेत, ग्रो होत आहेत, पुढे जात आहेत. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत 75 क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. Interoperable criminal justice system प्लॅटफॉर्मवरती सर्वाधिक प्रवेश दर नोंदवण्यात आलेलं अव्वल राज्य कोणतं आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, UP, Uttar Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या.
Interoperable criminal justice system प्लॅटफॉर्मचा शुभारंभ भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या ई समितीने भारतीय न्यायव्यवस्थेतील ICT अंमलबजावणीसाठी राष्ट्रीय धोरण आणि कृती आराखडा तयार करून सुरू केलेला आहे. दुसरा point, interoperable criminal justice system न्यायालय, पोलीस, तुरुंग आणि न्यायवैद्यक विज्ञान प्रयोगशाळा यांसारख्या फौजदारी न्यायप्रणालीच्या विविध स्तंभांमध्ये डेटा आणि माहितीचे अखंड हस्तांतरण सक्षम करण्यासाठी या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. तर पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना झाली 24 जानेवारी 1950ला, वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, JDU ज्याचा फुल फॉर्म आहे जनता दल युनायटेड, तर याचे नवीन प्रेसिडेंट अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी नितीश कुमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नितीश कुमार आता कोण असणार आहेत? JDU या दलाचे कोण असणार आहेत? तर नवीन अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कामकाज सांभाळणार आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, स्कॉटिश स्क्वॉश ज्युनियर ओपन 2023मध्ये महिला अंडर 19चं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी अनाहत सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनाहत सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी महिला अंडर 19चं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. कशामध्ये? स्कॉटिश स्क्वॉश ज्युनियर ओपन 2023 या स्पर्धेमध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, हेताही अम्मान नावाचे एक सण आहे, लोकप्रिय या ठिकाणी फेस्टिवल आहे, उत्सव आहे, महोत्सव आहे, तो कोणत्या राज्यातील सर्वात लोकप्रिय असलेला सण आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्यातील हा एक सण आहे, फेस्टिवल आहे, ज्याचं नाव आहे हेताही अम्मान. पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण तमिळनाडूबद्दल जाता जाता रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत MK Stalin, राज्यपाल आहेत RN रवी आणि राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरीनची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, केंद्रीय मंत्री परशोत्तम रुपाला यांनी सागर परिक्रमेचा 10वा टप्पा कोठून सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए चेन्नई बंदर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चेन्नई पोर्ट म्हटलं तरी काय हरकत नाही. तर चेन्नई बंदर या ठिकाणी केंद्रीय मंत्री परशोत्तम रुपाला यांनी सागर परिक्रमेचा 10व्या क्रमांकाचा टप्पा या ठिकाणी सुरू केलेला आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या देशाने प्रमुख उदयोन्मुख अर्थव्यवस्थांच्या ब्रिक्स गटामध्ये सामील होण्याचे आमंत्रण अधिकृतपणे नाकारलेले आहे? इथिओपिया, सौदी अरेबिया, अर्जेंटिना की इजिप्त? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.